नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेरा मे, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण लागण म्हशी जर आलेल्या राहिल्या तर लागण म्हशीसुद्धा दाखवणार आहोत, दुधाच्या म्हशीसुद्धा दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. सध्या कसं आहे, कमी बाजार भरतात, अजून एक महिन्यानंतर चांगले बाजार बाजार वगैरे भरतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, शेतकरी बाजार आहे. या बाजारामध्ये लागण भाकड म्हशी आलेली असतात आणि ज्या दुधाच्या म्हशी वगैरे आहेत त्यासुद्धा कमी किमतीच्या वगैरे सत्तर ऐंशी हजार, नव्वद हजार, काही काही दोन अडीच लिटर तीन लिटरची राहिली तर साठ हजार पन्नास हजार अशा किमतीच्या सुद्धा म्हशी बाजारामध्ये येत असतात, दोन तीन महिने जनलेल्या. तर आपण त्यासुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत जर आलेल्या राहिल्या तर. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि चॅनलला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघा तुम्ही. आता आजच्या बाजारामध्ये लागण भाकड म्हशी राहिली आहेत त्यासुद्धा आपण तुम्हाला नक्की दाखवणार आहोत, कारण लागण भाकड म्हशींची पण आपल्याला कमीच येत होती नेहमी. तर बघा, तर बघा मित्रांनो, आता बाजारामध्ये काही तीन चार म्हशी लागणे म्हशी आलेली आहे. तर शेतकरी यांनी ही म्हैस मागितलेली आहे व्यापाऱ्याकडून. तर नमस्कार काका, कुठले काका तुम्ही?
नमस्कार. दाडर.
दाडऱ्याची आहे का?
हां.
ही म्हैस मागितली का तुम्ही?
हां.
कितीला मागितली आपण? एक लाखाला आपण मागितलेली. किती महिन्याची लागलेली? चार महिन्याची. तर बघा मित्रांनो, मोठी म्हैस आहे गिर जाफराबादीमध्ये, चार महिन्याची. काकांनी एक लाख रुपयाला ही म्हैस मागितलेली. व्यापाऱ्यांनी शेवटी किती बोलले मध्ये?
एक पंचवीस.
एक पंचवीस त्यांनी बोललेले. तर बघा मित्रांनो, व्यापाऱ्यांनी शेवटी एक पंचवीस बोललेले आहेत. काकांनी एक लाखपर्यंत मागितलेली चार महिन्याची म्हशी. बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या म्हशी आलेली आज लागण म्हशी बाजारामध्ये. क्वालिटी मित्रांनो म्हशींची बघा. एक आहे, एक आहे, एक आहे. आपले आहे हो?
हा,
किती महिन्याची?
सहा महिन्याची आहे ती, पाच महिन्याची, पाचची, साडेतीनची.
असं आहे का? बरं, कुठले आहे तुम्ही?
धुळे.
इथलेच आहे का? काय किमती वगैरे आहे म्हशींचे?
त्यांचे सांगायचे एकवीस, घ्यायचे एकदा.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, सांगायचे एक लाख वीस हजार रुपये एकदा घ्यायचे. क्वालिटी मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाच्या गिर जाफराबादीमध्ये म्हशी आणलेली आहे. तो आपल्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
हा, आहे ना.
बोला बरं.
अठ्ठ्याण्णव चौतीस सदुसष्ट सव्वीस अठ्ठावीस.
नेहमी म्हशी राहते का आपल्याकडं? बरं. तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मोठ्या मोठ्या मापाचे आहेत गिर जाफराबादीमध्ये. हे बघा क्वालिटी बघा म्हशीची.
जर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं असेल, आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर नक्की संपर्क करा. मोठ्या म्हशी आणलेल्या आहे त्यांनी. तुम्हाला आपण ना मागून पुढून दाखवून देतो म्हैस. हे बघा, साडेतीन चार महिन्याची आहे. एक बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आहेत. आता इकडे एक शेतकरीची म्हैस आहे. का का काय किंमत वगैरे आहे म्हशीची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. तर बघा मित्रांनो, ऐंशी हजार रुपये आहे म्हशीची किंमत. काही गाभण का जणलेली काही?
पंधरा दिन कच्ची.
पंधरा दिवसाची कच्ची आहे का? बरं, कुठले काका तुम्ही?
आम्ही बच्चे नाही सांभाळत. वलवाडी वलवाडी.
वलवाडीची आहे का? बरं, तर बघा मित्रांनो, पंधरा दिवस बाकी म्हशीला. मोबाईल नंबर आहे का काका तुमच्याकडे? मोबाईल नंबर आहे? बोला.
पंच्याऐंशी एक्कावन्न पंच्याऐंशी एक्कावन्न एकोणनव्वद एकोणावीस चाळीस.
बरोबर, व्यवहारात कमी जास्त होईल.
हा होईल.
बरोबर. तर बघा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. तुम्हाला म्हशीची आपण किंमत वगैरे सांगितलेली. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. शेतकरीची म्हैस आहे. तर सध्या कसं आहे मित्रांनो, बाजारामध्ये म्हशी खूप कमी येत आहे. बघू शकता तुम्ही, बोटावर मोजले जाते एवढ्या एवढ्या म्हशी येत आहेत शेतकरी बाजाराकडं. दावणीच्या म्हशीचा आपण तुम्हाला स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहोत. लागण म्हशी पण सध्या येत नाही बाजाराला. आता असं बघा, पुढे व्यवहार चालू आहे.
गाडी क्या क्या उतरले गाडी क्या पण गेली का छोकरे वरे? अरे घालते रे आपल्या माणसा बिल्डिंग नाही बांध. हे बघ, बे ना तू दाती नाही घालतोय यार, मान मोकळे नाही. होय. एक वर्षी झाली काय कर चक्र कोण भाऊ काय ना काय तू काही बोललो काय बात समजू का विचार आपला चांगले खाऊ द्या त्या गावल्या काही आपण काही एका जणाशी नाही आपल्याकडे जा रो कर चक्र दे बेन बिंदास घेऊन जा तिला बारा आणि अकरा लिटर दूध चालू.
अरे दूध आहे म्हशीला.
तर बघा मित्रांनो, म्हशीला फक्त दूध आहे, व्यवहार वगैरे झालेला आहे. किती झाला व्यवहार?
पंच्याण्णवच्या.
पंच्याण्णव हजाराला झाला का? दूध आहे मित्रांनो म्हशीला, पंच्याण्णव हजारला व्यवहार वगैरे झालेला आहे. बारा लिटर दूध आहे म्हशीला,
बच्चे मेले.
बच्चा मेलेला आहे.
पाणी पाहिजे ना टोकल्याले.
काठवाडीची म्हशी आहे, जातची म्हशी आहे.
काठेवाडी जातची म्हैस आहे. बरोबर.
तर बघा मित्रांनो, आज बाजारामध्ये खूप कमी म्हशी आलेल्या आहेत दुधाच्या. शेतकरी बाजारची बात सांगतोय तुम्हाला मी. तर इकडं जी रसाची मित्रांनो वसीम शेख यांच्या दावणीला कमी किमतीच्या म्हशी असतात, पण त्यांच्याकडे पण आज म्हशी वगैरे नाही, खूप कमी म्हशी आलेल्या आहे बाजारामध्ये. हे बघा. तर बघा मित्रांनो, आता या म्हशीचा व्यवहार चालू आहे. हे बघा म्हैस बघा तुम्ही. कुठले आहे भैया? नामपूरचे. तर बघा मित्रांनो, नामपूरची.
अरे काय, रुक ना थोडा थोडा रुक तो, तू रुक तो सही.
इकडं कसं आहे, लागण म्हशीचा स्पेशल बाजार इकडं भरत असतो नाही, म्हणजे इकडं साईडला. पण इकडं सुद्धा बघू शकता तुम्ही, खूप कमी म्हशी बाजारामध्ये. किती महिन्याच्या बाबा? साडेचार चार महिन्याचे आहे का? तर बघा मित्रांनो, कितीला मागत आहे? कितीला मागितलं? हा, दीड लाखाला जोडा मागत आहे का? तर बघा मित्रांनो, दीड लाखाला जोडा मागितला गेलेला आहे. म्हशी बघा तुम्ही आता, दूध पण आहे म्हशींना. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता कसं आहे, सध्या बाजारामध्ये खूप कमी म्हशी येत आहे, व्हिडिओ तर बनत नाही आपण, तरी तुमच्यासाठी आपण इकडं तिकडं फिरून फारून तुमच्यासाठी म्हशी शोध शोधून शोधून एक व्हिडिओ आपण पूर्ण करतो. नाहीतर कसं आहे, आपला स्पेशल लागण म्हशीचा एक व्हिडिओ बनत असतो नेहमी. पण आता कसं आहे, बाजारामध्ये म्हशी खूप कमी असल्या कारणाने व्हिडिओसुद्धा व्यवस्थित बनत नाही. आता आपल्या चॅनलला मी जे तुम्हाला दाखवत असतो नेहमी बाजार, असे व्हिडिओ तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला कुठल्याच चॅनलला तुम्हाला बघायला भेटणार नाही. एकमेव आपल्या चॅनलवरती तुम्हाला लागण म्हशींचा स्पेशल व्हिडिओ पाहायला भेटेल, शेतकरी म्हैस बाजाराचा, दावणीच्या म्हशीवाल्यांचा. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अगर असेच तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहायला भेटतील बाजाराचे. आणि व्हिडिओला नक्की लाईक करत जा तुम्ही.